बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणं फक्त आमचं टुडे समाचार. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये इथं तेरमध्ये आता यात्रा असते. संत गोरोबा काकाचं इथं मंदिर आहे माझ्या पाठीमागं आणि इथं मोठी यात्रा असतात. या यात्रेनिमित्त इथं काय तयारी आहे, कशी आहे, सर्व यात्रेचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे मी. इथं मंदिर आहे आणि या मंदिराकडे जाण्यासाठी इथं प्रवेशद्वार आहे आणि मंदिराच्या बाजूला इथं डाव्या बाजूला इकडं पोलीस चौकी लावण्यात आलेली आहे. इथं पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. आपल्यासोबत इथले अधिकारी आहेत. अं, नेमकं इथं बंदोबस्त कसा आहे आणि पोलीस प्रशासनाने कशी तयारी केली आहे, आपण थेट आता इथल्या अधिकारी संपर्क साधूया. काय सांगाल, आता इथे यात्रा सुरू आहे आणि यात्रेनिमित्त इथं आता पोलीस बंदोबस्त आहे, प्रशासनाची कशी तयारी सुरू आहे नेमकं?
अ, श्री संत गोरोबा काका यांच्या मंदिरमधील इथल्या चैत्र पौर्णिम चैत्र एकादशीची जी यात्रा महोत्सव आहे, या यात्रा महोत्सवाच्या अनुषंगाने प्रशासनाने अ, भरपूर प्रमाणामध्ये भाविकांच्या सोयीसाठी अ, तयारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अ, जो बंदोबस्त आहे पोलिसांचा तो दोनशेच्या वर पोलिसांचा बंदोबस्त आम्ही इथे तैनात केलेला आहे. त्यानंतर भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी पार्किंगची व्यवस्था दोन ठिकाणी चांगल्या प्रकारे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तिथे वेगवेगळे बोर्ड्स लावलेले आहेत. त्याच्यानंतर मंदिर प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने मिळून जिथे जिथे बॅरिकेटिंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे अशा सर्व ठिकाणी बॅरिकेटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव साहेब आणि अ, श्रीमती ॲडिशनल मॅडम श्रीमती आमना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या कळंब उपविभागाचे अ, संजय पवार डी वाय एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व बंदोबस्त आणि अ, तैनात करण्याला तैनात करण्यात आलेला आहे. या बंदोबस्ताच्या अनुषंगाने भाविकांना आव्हान आहे की भाविकांनी यात्रेमध्ये येताना आपली वाहने व्यवस्थित पार्किंगच्या ठिकाणी पार्क करायची आहेत. त्या वाहनांच्या ठिकाणी वाहनांचे चालक शक्यतो ठेवायचे आहेत. वाहनांचे चालक ते त्या ठिकाणी ठेवू शकत नसतील तर त्यांनी त्या वाहनावर दर्शनी भागावर किंवा काचेच्या आतमध्ये मोबाईल नंबर दर्शनी दिसेल अशा प्रकारचा पेपरवर लिहून ठेवायचा आहे. कारण आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणतं वाहन तुरंत हलवायची आवश्यकता पडली तर त्या मोबाईल नंबरवरून कॉन्टॅक्ट करण्यात येईल. त्यानंतर कसल्याही प्रकारे कुठली महिलांच्या संदर्भातला कुठला गुन्हा असेल किंवा चोरी चपाटी किंवा पिक पॉकेटिंग अशा प्रकारची गोष्टी असतील यासाठी सुद्धा वेगवेगळे पथकं तैनात करण्यात आलेले आहेत. तिथे या मंदिर परिसरामध्ये पोलीस नियंत्रण कक्ष एक स्थापन करण्यात आलेला आहे. त्यासाठी मदत केंद्र सुद्धा स्थापन करण्यात आलेलं आहे. आरोग्य विभागाकडून इथे आरोग्य तपासणी आणि या सर्व गोष्टी सुद्धा तैनात करण्यात आल्या आहे. अशा प्रकारे या यात्रेच्या निमित्ताने चांगल्या प्रकारची व्यवस्था भाविकांची व्हावी आणि भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासन एकदम सज्ज आहे.
गुन्हेगारी संदर्भात काय सांगाल?
गुन्हेगारी संदर्भामध्ये जर इथे पिक पॉकेटिंग किंवा कुठल्या प्रकारची चोरी होणार असेल त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आम्ही साध्या वेशामधील पोलीस तैनात केलेले आहेत आणि त्यांच्यावर करडी नजर ठेवलेली आहे. सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा मंदिर प्रशासनाने एकूण अठ्ठेचाळीस कॅमेरे इथे सीसीटीव्ही चालू केलेले आहेत आणि ग्रामपंचायत मार्फत आणखी वेगळे आठ कॅमेरे इथं लावण्यात आलेले आहेत, त्यावर सुद्धा नजर असणार आहे. अशा प्रकारे आम्ही त्याला काउंटर करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
काय आवाहन कराल तुम्ही इथे येणाऱ्या भाविकासाठी, लहान मुलं, वयोवृद्ध, आजारी लोक असतील?
इथे येणाऱ्या भाविकांनी कोणाला नदीपात्रामध्ये ज्यांना आंघोळ करायची, देवाची तिथे शावरची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे आंघोळींसाठी, त्यासाठी भाविकांनी त्या शावर खाली आंघोळ करावी. नदीपात्रामध्ये जाताना जी नवीन मुलं आहेत, म्हणजे यंग मुलं आहेत, यांनी सर्वांनी नदीपात्रामध्ये पोहण्याचा अतिउत्साहामध्ये कोणतीही जोखीम पत्करू नये आणि कुठलीही आवश्यकता लागल्यास प्रशासनाची मदत घ्यावी. लहान मुलांना घेऊन येताना त्यांची काळजी घ्यावी आणि सर्व प्रशासनाला मदत करावी आणि काही अडचण असल्यास तात्काळ प्रशासनाशी संपर्क करावा. तसं इथं पोलीस मदत केंद्र स्थापन केलेलं आहे.
अच्छा, बघा इथं पोलिसाचा बंदोबस्त दोनशेच्या वर पोलीस बंदोबस्त इथं करण्यात आलेला आहे यात्रेमध्ये येण्यासाठी. तर नेमकं आता यात्रा जी आहे या यात्रेमध्ये वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी आहेत, इथं नेमकं त्यांची कशी तयारी आहे आणि यात्रेमध्ये जाणार आहेत आपण, वेगवेगळे काय नेमकं यात्रेमध्ये आलेलं आहे, थेट आपण ग्राउंडचा रिपोर्ट बघूया. थेट चला बघा, तेर गावामध्ये श्री संत गोरोबा काकाची यात्रा सुरू आहे आणि यात्रेमध्ये वेगवेगळ्या विभागांना प्रशासनाकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे मी सर्व ग्राउंडचा रिपोर्ट आज दाखवणार आहे. पलीकडे यात्रेमध्ये जाणार आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला इथं पोलीस विभाग जे आहे ते पोलीस विभाग कसा तयार करण्यात आलेला आहे, पोलिसाची कशी तयारी सुरू आहे. आता त्याच्याच बाजूला इथं प्राथमिक आरोग्य केंद्र जागजी प्रथम उपचार केंद्र असं इथं इथं प्राथमिक उपचार केंद्र जे आहे जागजी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे दवाखाना इथं लावण्यात आलेला आहे. म्हणजे इथं जे भाविक आहेत या भाविकांना इथं येण्यासाठी इथं जर काही आजार असेल किंवा काही त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी इथं आरोग्य विभागाकडून इथं इथं प्राथमिक आरोग्य केंद्र लावण्यात आलेलं आहे. इथं इथं पण आहे, इथं कॉट लावण्यात आलेला आहे, औषधं आहेत, पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. मी तुम्हाला यात्रेमध्ये नेमकं वेगवेगळ्या विभागानं कशी तयारी केली आहे एक ग्राउंडचा रिपोर्ट आज दाखवणार आहे. सुरुवातीला आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्स चार कोटीपेक्षा जास्त आहेत. इथं आता औषध वगैरे सर्व इथं बघा आरोग्य विभागाकडून इथे ठेवण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि इथं बोर्ड पण लावण्यात आलेला आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र जागजी प्रथम उपचार केंद्र श्री संत गोरोबा काका यात्रा तेर असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. इकडं रुग्णवाहिका उभा आहे, ॲम्ब्युलन्स इकडे दाखवा कॅमेरा इथं. म्हणजे इथं यात्रेमध्ये जर काही कोणाला धोका झाला किंवा लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य विभागाने इथं दवाखाना लावलेला आहे. आणि हेच ते डॉक्टर आहेत, कर्मचारी आहेत. इथं एकशे आठचे डॉक्टर पण आहेत आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर पण आहेत. तुमचं काय नाव सर?
सुनील पंढरीनाथ कदम, आरोग्य सहाय्यक आहे.
बरं, आरोग्य साहेब तुम्ही मला सांगा, आता इथं तुम्ही ॲम्ब्युलन्स आहे समोर, इथं प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र लावले इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. मला सांगा कशी तयारी करण्यात आली आरोग्य विभागाकडून?
आता या यात्रेनिमित्त माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रा कालावधीत दिनांक वीस तारखेपासून दोन दोन मे पर्यंत ही यात्रा भरली जाणार आहे. या यात्रा कालावधीमध्ये तीन शिफ्टमध्ये कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तीन शिफ्टमध्ये आमचे सर्व वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक हे सर्व रुग्णांना आम्ही सेवा देतो. एकशे आठ आणि एकशे दोनचे सुविधा आम्ही ॲम्ब्युलन्सची ठेवलेली आहे. प्रथमोपचार केंद्र आमचं चोवीस तास चालू आहे. जर गंभीर आजारी आजारी रुग्णाला आम्ही तत्काळ संदर्भ सेवा देऊन आम्ही संदर्भ सेवा देत आहोत त्यांना आणि प्रथमोपचार करत असो. आणि शक्यतो आम्ही यात्रेतून एक भाविकांना असा संदेश देऊ शकतो की वयोवृद्ध आहेत, जे गंभीर आजारी आहेत, त्यांनी शक्यतो ह्या उश उन्हाच्या उन्हाच्या तडाख्यामध्ये यात्रा करू नये अशी आम्ही भाविकांना विनंती करतोय.
काय काळजी घेतली पाहिजे त्यांनी?
हां, त्या उन्हा उन्हाबद्दल काळजी घेतली पाहिजे, म्हणजे टोपी वापरला पाहिजे, काळा गॉगल वापरला पाहिजे, सोबत पाण्याची बाटली, थंड पाण्याची बाटली राहावं, सावलीचा आधार घ्यावा. शक्यतो गंभीर लोक रुग्णांनी किंवा आजारी रुग्णांनी यात्रा का करू नये अशी आमच्या आरोग्य विभागातर्फे आम्ही विनंती करत आहोत त्यांना.
अच्छा, बघा आरोग्य विभागाकडून नेमकं कशी तयारी करण्यात आलेली आहे. एकशे आठचे डॉक्टर पण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे साहेब तुमचं?
डॉक्टर विजय लाड.
बरं, काय सांगला आता तुमचे हे रुग्णवाहिकेवर तुम्ही डॉक्टर आहेत,
हे आपली एकशे आठची ॲम्ब्युलन्स आहे. यामध्ये ओटोची सुविधा आहे. दुसरी गोष्ट, जर इमर्जन्सी पेशंट आला, जर पेशंटला श्वास घेता येत नाही किंवा पेशंटला उष्माघाताचा पेशंट असेल तर आपण ह्या पेशंटला तात्काळ आपण डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल धाराशिवला आपण शिफ्ट करू शकतो या रुग्णवाहिकेच्या रुग्णवाहिकेच्या माध्यमानं. दुसरी गोष्ट की इमर्जन्सी पूर्ण ओटूचं म्हणजे ओटूचं सिलेंडर आपलं दोन्ही अवेलेबल असते. पेशंटला जर श्वास घ्यायला तकलीफ असेल, दुसरी गोष्ट कुठलाही पेशंट असेल म्हणजे इमर्जन्सी कुठला बी, तर आपण त्या पेशंटला आपण ह्या रुग्णवाह रुग्णवाहिके थ्रू आपण शिफ्ट करू शकतो.
काय आवाहन कराल तुम्ही लोकांना?
लोकांना एवढंच आवाहन करू शकतो की बाबा यात्रेमध्ये तुम्ही येत आहात तर स्वतःची काळजी करून या. उन्हाचा खूप मोठा तडाखा चालू आहे, उष्ण उष्माघाताचे पेशंट वाढत आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही यात्रेमध्ये येत असाल तर गर्दी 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 टाळा. गर्दीमुळे खूप कुठली बी गोष्ट होऊ शकते गर्दीमुळे. हम्म.
बघा इथं आरोग्य विभागानं, पोलीस विभागानं कशी तयारी केली आहे. आता इथले ग्रामपंचायतचे कोणी सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य, यात्रेचे कोणी संबंधित आहेत का यात्रा कमिटीचे, हे पण बघणं गरजेचं आहे. मी तुम्हाला काही बघूया, आपण त्यांना फोन करू, संपर्क करू आणि त्यांची पण मुलाखत दाखवूया. नेमकं यात्रेमध्ये कशी तयारी सुरू आहे बघूया आपण थेट.
इकडे तुम्ही या इकडे बघा. आता इथंच याच ठिकाणाहून इथं मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. इकडं गोरोबा काकाचं मंदिर आहे. भाविक या ठिकाणी येतात. आता यात्रेमध्ये नेमकं कसं आहे, काय आहे, मी तुम्हाला सर्व यात्रेतला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. विशेष म्हणजे इथं हे महाराष्ट्रातून भाविक येतात आणि नेमकं भाविकांना काय वाटतंय हेच भाविक आहेत इथं. आता इथं आले होते मंदिरातून आतमध्ये, त्यांनी तिथं दर्शन घेऊन इथं परत आलेले आहेत. महिला आहेत, पुरुष आहेत, इकडे नवरदेव पण येतात आपल्यासोबत. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत बघूया आपण. काय नाव काय तुमचं?
चव्हाण मधुकर भाऊसाहेब, लातूर वरून, रामेश्वर वरून, लातूर तालुक्यात.
बरं, कुठून आले तुम्ही? लातूर तालुक्यातलं रामेश्वर.
हा,
बरं, कधी निघालते तिथून?
सकाळी निघालते आम्ही.
हम्म
सोनारीचं दर्शन घेतलं, सोनारीला गेलो, तुळजा तुळजापूरला घेतलं दर्शन आणि आता इकडं आलो.
हम्म बरं, कोण होते सोबत, किती लोक आहेत?
जवळपास चाळीस पन्नास लोक आहोत आम्ही.
बरं, काय काय विशेष आज का गेलते तुम्ही?
असंच यात्रेला तिकडे गेलतो आणि इकडे यायचं विशेष कारण म्हणजे आता उद्या एकादशी आहे आणि तिथली वारी असते तर प्रत्येक महिन्याची वारी पण आज होती म्हणून इकडं आलेले आहोत.
बरं,
आणि देवस्थान जागृत देवस्थान आहे, चांगलं आहे, समाधान वाटतं इथं आल्यानंतर. त्याच्यामुळे आम्ही दर महिन्याला सुरक्षितता प्रत्येक वेळेस सुरक्षितता असते, आज पण चांगली सुरक्षितता केलेली आहे इथं त्यांनी.
सुरक्षितता वाटली का इथे तुम्हाला आल्यावर?
प्रत्येक जागोजागी पोलीस आहेत, व्यवस्था आहे सर्व ठिकाणी, सगळे काही स्वच्छ आहे वातावरण, सगळं चांगलं आहे. आणि इथं आल्यावर मन प्रसन्न होतं, समाधान वाटतं.
बरं, काय संदेश कराल मग भाविकांना आता?
आज मी भाविकांना काय म्हणजे असं सांगू इच्छितो की हे दर एकादशीला आम्ही इथं येत आहोत, दर्शन घेतो, प्रसन्न वाटतं मन, इथं समाधान वाटतं की कुठंतरी आपल्याजवळ एक गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि चांगलं आहे इथं, जागृत देवस्थान आहे, काहीतरी मनाला समाधान मिळतं इथं आल्यानंतर. त्याच्यामुळे भाविक बसताना सांगू शकतो की आपणही एकदा येऊन अनुभव घ्यावा इथे, त्यांची त्यांना कळेल पुन्हा किंवा इथं आल्यानंतर काय होतं ते.
बरं, नवरदेव सोबत आपल्या काय नाव आहे तुमचं?
चव्हाण राहुल.
कधी झालं लग्न?
वीस तारखेला.
बरं, तीन दिवसापूर्वी.
हा,
बरं, जोडीदार?
जोडीदार आहे, पण जोडीदार आता तिकडे गेलेला आहे.
का कॅमेरा पडून नका मध्ये
हा, कॅमेरा पुढे नको.
का बरं?
आता काय माहित.
बरं, दर्शन घेतला होता तुम्ही?
हा, दर्शन घेतलं,
काय वाटलं बरं तुम्हाला तर?
चांगलं वाटलं ना. हो, याच्या अगोदर येणं म्हणजे इकडे आता दुसरी वेळ आहे माझी येण्याची.
इकडे कधी आलता याच्या अगोदर? बायकोला हात बायकोच्या सोबत आला असता तुम्ही?
हा ना, हा बायको सोबत आलो हा ना, हा हा लाजच होती ना ती.
इकडे बायको ओढत होती, तुम्ही त्यांना इकडे ओढत होता का बरं?
काय म्हणतात ती,
आता व्हिडिओ बघितल्यानंतर
चांगलं वाटलं. आणखीन दुसऱ्या वेळेस आल्यानंतर हा म्हणेल आता असं तुम्ही भेटले केले तर.
आणि आम्ही ज्या
नवस बोलला का?
हा बोलला, पण आता कसं पब्लिक समोर थोडी सांगता येतं
<laughs> मग नवस फेडायला येणार का पुन्हा?
त्या. हा ना, हा जे आपण बोललो ते जर सा- सत्ता सातत्यात उतरलं तर फेडू ना आपण नवस त्याला.
होय, काय म्हणले?
हा.
नाही नाही, अं, ज्यावेळेस बी आम्ही इकडे दर्शनाला येतो ना तुळजापूरला, ते इथलं गोरोबा काकाचं दर्शन घेऊनच जातो आम्ही, कारण हे दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढे जातच नव्हतो, कारण आम्हाला ते म्हणजे आम्हाला समाधान वाटतं इथं आल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर.
बर, लातूर जिल्ह्यातले भाविक आहेत तिथं, महिला पण आहेत. काय दिदी तू पण आली, काय नाव आहे तुझं?
गौरवी चव्हाण.
कुठं आहे शाळेला?
अं, कॉलेजला आहे दयानंदला.
कितवीला आहे?
बारावी.
बारावीला. बर, दर्शन केलं आज दिवसभर.
हा केलं.
इथे ह्याच्या पूर्वी कधी आली होती तू?
आले होते दोन तीनदा.
काय वाटलं तुला आता आज तुम्ही दर्शन घेतलं सगळे तर?
चांगलं वाटलं. अ, इथं दर्शन केल्यानंतर भारी वाटतं.
नवरा नवरी सोबत होते?
हा होते.
बरं, मग तुम्ही कुठे आहेत?
मी लातूरचे, इथंच आहे रामेश्वरला. तिथून आम्ही नवरा नवरा सोबत आलो आहोत.
बरं, काय आजी काय चाललंय?
काय नाही, बरं आहे की.
ओके आहे का सगळं?
हा ओके आहे.
कुठं कुठे गेलता दिवसभर?
सोनारीला, येडाईला, तुळजापूरला हम्म दर्शन कराय, मग इथं आला.
आता कुठे जायचं?
आता गावाकडे जायचंय.
नवरा नवरीला फिरवलं का दिवसभर?
हा, दिवसभर फिरविलं नवरा नवरीला.
वा, मग
काय नाही, मग आनंद वाटला.
इथं आले होते याच्या अगोदर कधी?
नाही आले, आताच हीच पहिली वेळ आहे. औरंगाबादला राहताव ना आम्ही. हा, छोटी बारकी असताना. आता किती वर्ष झालं, आता लेखाला लेकरं झाली, ही नोकरी लागली, औरंगाबादला असताव आम्ही.
बर,
हम्म लग्नाला आलो आम्ही लग्नासाठी.
नवरा नवरी फिरवलं तुम्ही?
हा, फिरविलं नवरा नवरी.
त्यांनी तुम्हाला फिरवलं की मग आता?
हा, आम्हाला फिरविलं, आम्हाला
हा
त्यांनी आम्हाला फिरविलं
कोणी?
नवरा नवरीला.
नवरा नवरीनं.
बघा इथं गोरोबा काकाची यात्रा आहे आणि यात्रेमध्ये आलेले भाविक जे आहेत त्या भाविकाची मी तुम्हाला मुलाखत दाखवली. आत मंदिराच्या आतमध्ये जाऊ, नेमकं इथं कसं आहे आणि यात्रा कशी आहे याबद्दल मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. परत सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे, चार कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आता आपण यात्रेमध्ये नेमकं काय आहे, यात्रा कुठं आहे, सर्व मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. बघूया आपण आता. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इकडे उजव्या हाताला इथे एक बॅनर लावलंय, रणसम्राट मित्रमंडळ तेर महाप्रसाद वाटप वर्ष बावीसावे, येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत असं बोर्ड आहे वर. आता बावीस वर्ष झालं हा जो ग्रुप आहे मित्रमंडळ जे आहे रणसम्राट मित्रमंडळ, तेरचं मित्रमंडळ आहे आणि रणसम्राट मित्रमंडळातर्फे इथं भाविकांना इथं महाप्रसादाचा वाट प्रसाद वाटप करण्यात येते. म्हणजे नेमकं काय प्रसादामध्ये असते, इथं केळी असते, त्यांची सोय करतात भाविकाची. हे जे मित्रमंडळ आहे तब्बल बावीस वर्ष झालं नेमकं वेगवेगळ्या पद्धतीनं हे भाविकाची सेवा करतात. पलीकडे तिकडं तिकडे दाखवा कॅमेरा, इथं पाण्याच्या बाटल्या सुद्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. हे रचना कंस्ट्रक्शन यांच्याकडून हे जी पाण्याची जी आहे ती व्यवस्था करण्यात आलेली आहे इकडं, आणि तिकडं केळीचं वाटप आहे. पण हे हा जो ग्रुप आहे नेमकं बावीस वर्ष झालं तब्बल तुम्ही इथं ही भक्ताची सेवा करताय तुम्ही, काय सा- काय सांगाल बरं तुम्ही? आता इथं बावीस वर्ष झालं तब्बल हे करताय सगळं तुमच्या ग्रुपच्या मित्रमंडळाच्या वतीनं.
आम्ही
सुरुवात कशी झाली, कोणी केली, काय?
सुरुवात आम्ही मित्र कंपनीच केली, सगळे मिळून मिसळून काहीतरी करावं असं ठरलं आणि एक चांगला उपक्रम केला आहे सगळ्या मित्र लोकांनी आम्ही.
बरं. बावीस वर्षापासून करताय?
हा, बावीस वर्षापासून.
बरं. तिथे येतात, गर्दी गर्दी होती या ठिकाणी.
हा, गर्दी भरपूर होती की आता एखाद्या वाटप काय प- पलीकडे उभं- उभारून सगळं वाटप केलं जातं.
वाटप कशा पद्धतीने केलं जातं?
लाईन मध्ये भाविक असे येतात आणि वाटप केलं जातं.
होय, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही बावीस वर्ष करता तिथं बोर्ड लिहिलेलं आहे?
हा, बावीस वर्षापासून करतो आम्ही.
किती लोक आहेत त्याच्यामध्ये?
आमचे हे जे तर तिशेक पोरं आहेत सगळे आम्ही मित्र कंपनी. सगळेजण अं, जमा करून आणतो, पैसे जमा करतो हजार हजार रुपये आणि त्या पद्धतीनं प्रसाद करतो. कधी केळी, कधी खिचडी, कधी नायलन शाबू.
का बरं करताय, कशासाठी?
आम्हाला बरं वाटतं हे केल्याच्या नंतर, आनंद वाटतं एक हम्म, ह्याचा.
काय म्हणले?
समाधान वाटतं ते हे केल्याबद्दल.
किती आणली केळी आता?
केळी का दीडशे कॅरेट आणलेत.
किती?
दीडशे कॅरेट.
दीडशे कॅरेट. किती दिवस वाटप करणार तुम्ही?
ही ना एक एकादशी निमित्तानं वाटप करायची.
काय सांगाल, आता तुम्ही उपसरपंच होता त्या गावात, आता तुमचं हे राजकीय सोडून आहे सगळे.
ही राजकीय व्यतिरेक आमचा एक रणसम्राट ग्रुप आहे. ह्या रणसम्राट ग्रुपमध्ये आमच्या राजकीय कोण सुद्धा नाहीत. आम्ही गेली बावीस वर्ष न कुठला खंड पडता ही अखंड म्हणजे अखंड सेवा देतो वर्षाला. वर्षाची जी यात्रा असते आपले काकाच्या मंदिराची समाधी सोहळा, त्या समाधी सोहळ्यामध्ये आम्हाला काय तर वारकऱ्याची सेवा करावी असं वाटलं, म्हणून आम्ही गेली बावीस वर्ष झालं शाबूची खिचडी, कुठल्या वर्षी कुठल्या वर्षी केळी, कुठल्या वर्षी नायलन शाबू, असं न खंड पडता गेले बावीस वर्ष आम्ही हे महाप्रसाद वाटप करतो वर्षाला.
आता या वर्षी तुम्ही केळीचं वाटप केलं?
या वर्षी आम्ही केळीचं वाटप केलं, गेल्या वर्षी शाबूची खिचडी केली ती. ही आम्हाला कुठं तर वारकरीची सेवा केल्यास मनाचं कुठं तर समाधान वाटतंय. काहीतरी आपण वारकऱ्याला बाबा आपल्या गावात वारकरी बऱ्याच महाराष्ट्रातून येतात, काहीतरी सेवा करावी, काहीतरी त्यांनी आपण द्यावं असं कुठं तर आमच्या समा जीवाला वाटलं आणि काकाची सेवा, वारकरी सेवा आम्ही न चुकता वर्षाला आज गेली बावीस वर्षे चालू आहे.
काय सांगाल, आता इथे भाविक मोठ्या प्रमाणात येतात, गर्दी होती, काय काळजी घेतली पाहिजे भाविकांनी?
भाविकांनी काळजी अशी घेतली पाहिजे, एकतर ऊन बरस आहे, भाविकांनी स्वतः आपल्या बाबा डोक्याला रुमाल नाहीतर कॅप लावणे. इथं तेरकऱ्यांनी बऱ्याच गावातल्या आमच्या लोकांनी भाविकाची सेवा केली, म्हणजे कुणी पाण्याचे जार ठेवलेत, कुणी ताक ठेवलेला आहे, कुणी ना नायलॉन शाबू बनवलेला आहे, कुणी रसना बनवलेला आहे. असे आम्ही तेरवाशे बरेच ग्रुप असे आहेत की वारकरीची सेवा करतात.
संदेश काय कराल तुम्ही आता?
संदेश एव एवढाच करतो मी, शिस्तीत दर्शन करावं, घाई गर्दी करू नये, भांडणं तक्रारी वगैरे करू नये, शांततेत दर्शन करावं भाविकांनी, वारकऱ्याने, आणि इथला प्रसादाचा लाभ घ्यावा आणि गावाकडे शांतचित्ताने जावे, हे असं वारकऱ्याला येणाऱ्या भाविकाला आव्हान करतो मी. माजी सरपंच नवनाथ नायकवडी, तेर.
अच्छा, बघूया नेमकं आता इकडे पण आहे त्या ग्रुपच्या वतीनं सेवा करण्यात आली इथे येणार आहे भाविकाची मोठ्या प्रमाणामध्ये. इकडं या ठिकाणी पाण्याच्या बाटल्या लावण्यात आलेल्या आहेत, मोठे बॉक्स आहेत ठेवलेले. रचना कंस्ट्रक्शन यांच्याकडून ही सर्व सोय करण्यात आलेली आहे. इथं काही संबंधित आहेत कोणी? काय नाव तुमचं?
काकासाहेब थोडसरे,
बरं, हे कोणाकडून आहे नेमकं काय?
रचना कंस्ट्रक्शन कंपनी.
बरं, पहिल्या सुरुवातीला आत्ताच या वर्षी आहे का पूर्वीपासून आहे ते?
गेले सव्वीस वर्षापासून चालू आहे, म्हणजे दोन हजार पासून चालू आहे.
बरं बरं, काय सांगाल मग आता?
आणि प्रत्येक वर्षी आपण पाणी बॉटल,
किती बॉक्स आहेत आता? किती बॉक्स आहेत ते पाण्याचे?
हे पंधरा हजार पंधरा हजार पाणी बॉटल आणि पंधरा हजार मोत आपलं ह्याचे राजगिराचे लाडू, म्हणजे एका पॉकेटमध्ये दोन असतात.
हां,
प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळं करतो.
हो. काय आव्हान कराल इथे येणाऱ्या भाविकासाठी?
शांतता पाळून सगळ्यांनी दर्शनं घ्यावी, स्वच्छता राखावी मंदिर परिसरामध्ये. का तर आपल्या इथं भरपूर खूप लांबून लोक येतात दर्शनासाठी, सगळ्या दिंड्या पालख्या वगैरे आलेल्या असतात. तर सगळ्यांनी आपलं स्वच्छता राखणं आपलं कर्तव्य समजून सगळ्या गोष्टी कराव्यात.
बघा यात्रेमध्ये नेमकं काय, बघूया आता थेट आपण यात्रेच्या मैदानामध्ये जाऊ, तर काय आलेलं आहे, कशाचे दुकान आहेत बघूया आपण थेट. बघा तेर गावामध्ये श्री संत गोरोबा काकाची इथे यात्रा सुरू आहे आणि या यात्रेमध्ये नेमकं कशी काळजी आहे प्रशासनाची, प्रशासनाचे अधिकारी कसे, म्हणजे आरोग्य विभाग जो आहे तो आरोग्य विभाग कसा आहे, पोलिसाचा बंदोबस्त कसा आहे नेमकं, आणि इथं यात्रेच्या जे येणारे भाविक आहेत या भाविकाचे काही मित्र मंडळ जे आहे तिथले सेवा करणारे ते कसं आहे, त्यांचं नेमकं कसं नियोजन आहे, मी तुम्हाला सर्व यात्रेचा ग्राउंडचा रिपोर्ट आजचा दाखवलेला आहे. मात्र उद्या इथं माझ्या पाठीमागे याच मैदानामध्ये इथं पाळणे वगैरे खूप लावलेले आहेत आणि आता सध्या आज तेवीस तारीख आहे, यात्रेला सुरुवात झालेली आहे, इथं गर्दी होणार आहे आणि गर्दीमध्ये तुम्ही सुद्धा काळजी घ्यायची. मी तुम्हाला सुरुवातीला सर्व कशी प्रशासनाची कशी तयारी आहे या यात्रेमध्ये जवळपास दोनशेच्या वर पोलिसाचा बंदोबस्त असणार आहे आणि आरोग्य विभागानं सुद्धा इथं इथं प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र लावलेलं आहे. आतमध्ये काही मित्रमंडळ सेवा करणार आहेत, भाविक आलेले होते. सर्व तुम्हाला मी आजचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला आरपार दाखवतो. मात्र तुम्ही जर या यात्रेमध्ये येणार असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला असं आवाहन करतो की या ठिकाणी येत असताना ऊन आहे आणि उन्हामध्ये येत असताना डोक्यावर रुमाल बांधा, टोपी घाला किंवा डोळ्याला गॉगल लावा, सोबत पाण्याची एक बाटली असावी आणि तुमचे वस्तू जे असतील मौल्यवान दागिने असतील, मोबाईल असतील याची काळजी घ्यायची. लहान मुलं असतील, आजारी रुग्ण असतील त्यांनी या यात्रेमध्ये येत येत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची असे आम्ही सुद्धा आवाहन करतो. आणि इथं बंदोबस्तामध्ये असलेले पोलीस असतील किंवा प्रशासकीय कर्मचारी असतील यांना तुम्ही सहकार्य करायचे. मी हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.